बंगला लवकरात लवकर खाली करा. माजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांची सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारकडे केली लेखी तक्रार. हे प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. देशाचे 50वे सरन्यायाधीश DY Chandrachud त्यांच्या कार्यकाळामध्ये नेहमीच चर्चांच्या केंद्रस्थानी राहिलेत. आता chandrachud चर्चेत आलेत कारण त्यांच्या निवासस्थानाबाबत सुप्रीम कोर्टाने कडक शब्दांमध्ये केंद्र सरकारला पत्र पाठवलंय. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला पत्र लिहत chandrachud राहत असलेलं शासकीय निवासस्थान तात्काळ खाली करण्याबाबत आदेशच दिलेत. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय हे जाणून घेण्याआधी हे प्रकरण थोडं समजून घेऊ. माजी सरन्यायाधीश DY Chandrachud November 2022 ते नोव्हेंबर 2024 या कार्यकाळामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होते. पदावर असताना त्यांना कृष्ण मेनन मार्गावरील बंगला क्रमांक 5 मिळाला होता. हा टाईप 8 प्रकारचा बंगला होता. नियमानुसार सरन्यायाधीश निवृत्तीनंतर फक्त 6 महिनेच या बंगल्यात राहू शकतात. chandrachud यांचा 6 महिन्यांचा कालावधी 10 मे 2025ला संपला. 31 मे 2025 पर्यंत त्यांनी त्या बंगल्यात राहण्यासाठी अतिरिक्त परवानगी मागितली. त्यांना ती मिळाली सुद्धा. वाढीव मुदत संपली तरी सुद्धा chandrachud यांनी सरकारी बंगला काही सोडला नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला मोठं पाऊल उचलत केंद्र सरकारकडे याबाबत पत्र पाठवण्याची वेळ आली. सुप्रीम कोर्टाने केंद्रीय नगरविकास मंत्रालयाला पत्र लिहत chandrachud राहत असलेला शासकीय बंगला तात्काळ रिकामा करण्याचे आदेश दिलेत. पत्रात सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, कृष्ण मेनन मार्गावरील बंगला क्रमांक 5 DY Chandrachud यांच्याकडून कोणताही विलंब न करता रिकामा करून घेतला जावा. 2022च्या नियम 3B नुसार त्यांना अतिरिक्त 6 महिने बंगल्यात राहण्याची परवानगी देण्यात आली होती. 10 मे 2025ला ही मुदत संपली. chandrachud यांच्या विनंतीनुसार सुप्रीम कोर्टाने त्यांना 31 मे पर्यंत अतिरिक्त वेळेसाठी बंगल्यात राहण्याची परवानगी दिली होती. हा कालावधी संपला असून नवीन न्यायाधीशांना निवासस्थान वाटपात अडचणी येत आहेत असं म्हणत सुप्रीम कोर्टाने chandrachud यांना बंगला खाली करण्यास सांगितलंय. महत्त्वाचं म्हणजे 5 कृष्ण मेनन मार्ग हा अधिकृतपणे सरन्यायाधीशांचा बंगला आहे. तरी सुद्धा chandrachud यांच्यानंतर सरन्यायाधीश झालेले न्यायमूर्ती संजीव खन्ना, विद्यमान सरन्यायाधीश BR Gavai हे अजूनही त्या बंगल्यात राहिलेले नाहीयेत. chandrachud यांनी तो बंगला सोडलाच नाहीये. जस्टिस संजीव खन्ना आणि विद्यमान सरन्यायाधीश BR Gavai यांनी आपल्या जुन्या वाटप केलेल्या बंगल्यातच राहणं पसंत केलं. दरम्यान DY Chandrachud यांनीही आता हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना शासकीय बंगला खाली का केला नाही याबाबत स्पष्टीकरण दिलंय. chandrachud म्हणतात, सरकारने मला भाड्याने नवीन निवासस्थान दिलं असून तिथे बऱ्याच काळापासून कुणी राहत नसल्यामुळे त्या घराची अवस्था खूपच खराब झाली आहे. आता घराच्या देखभालीचं काम सुरू आहे. मी सुप्रीम कोर्टाला याबाबत आधीच सांगितलं होतं.
जेव्हा त्या घराचं काम पूर्ण होईल, ते घर पूर्णपणे ठीक होईल, तेव्हा मी तात्काळ तिकडे शिफ्ट होईल. दरम्यान या प्रकरणावर chandrachud यांचं स्पष्टीकरण आलं असलं तरीही ज्या बंगल्यात राहण्याचा त्यांना नियमाप्रमाणे अधिकारच नाही, तोच बंगला त्यांच्याकडून सुटता सुटत नसल्यामुळे नियम आणि कायद्यांचं ज्ञान असलेली, सर्वोच्च पदावर एकेकाळी बसलेली व्यक्तीच नियमांविरुद्ध वागते का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.